नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे आज स्वाध्याय एक पॉईंट तीन अभ्यास होता. ज्यां जे परीक्षार्थी आपल्या चॅनल नवीन असतील आणि त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा नव्याने प्रकरण एक पासून प्रकरण बारा पर्यंत संपूर्ण स्वाध्याय इथे आपण सॉल्व्ह करत आहोत. पहा, स्वाध्याय एक पॉईंट तीन आहे हा नवोदय. पुढीलपैकी शतकस्थानी पुढीलपैकी शतकस्थानी सात असणारी व भिन्न अंकांपासून तयार झालेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? पहा, शतकस्थानी कोणता अंक पाहिजे तर सात. थोडासा बी ए नंबर पहा ऑप्शन बारा हजार सातशे एकोणनव्वद, बी नंबरचा ऑप्शन एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी, सी नंबरचा ऑप्शन अठरा हजार सातशे ब्याण्णव, त्यानंतर डी नंबरचा ऑप्शन एकोणीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर सातशे अठ्ठावीस आहे. ठीक आहे. शतकस्थानी पहा सात इथे आहे, इथे आहे, इथे पण आहे आणि इथे पण आहे. पण काय विचार आहे, सर्वात मोठी पाच अंकी संख्या, सर्वात मोठी, पण ही सर्वात मोठी होऊ शकत नाही. ही सातशे ब्याऐंशी, हे अठरा, म्हणजे ऑप्शन नंबर इथे बी बरोबर आहे, एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा पहा, शून्य, तीन, सहा आणि सात या अंकाची पुनरावृत्ती न करता बनलेल्या पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील व लहानात लहान किमान संख्येमधील अंतर किती आहे? हा दोन हजार एकोणीसला प्रश्न विचारलेला होता. पहा प्रश्न दुसरा, ऑप्शन इथे लिहून घ्या. काय आहेत अंक? शून्य, तीन, सहा, सात आणि नऊ. किती विचारले? पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या. थोडासा विचार करूया. आता मोठ्यात मोठी संख्या कोणती तयार होईल? पहा, सर्वात मोठा अंक कोणता इथं? नऊ, नऊ, सात, नंतर सहा, तीन आणि शून्य. आणि सर्वात लहान, बरं ही एक शून्य अगोदर घेत नाही पण तीन घेऊया, नंतर शून्य, सहा, सात, नऊ. यातील काय विचारलं? फरक. पहा फरक काढायचा, दहातून नऊ गेले, एक राहिले, इथं चाल एक आठ झाले, तेरातून आठ गेले तर इथं पाच राहिले, चाल एक सहा आणि एक सात झाले, परत सोळातून सात गेले तर नऊ, नंतर सात आणि एक एक गेला सहा आणि इथे सहा, सहासष्ट हजार नऊशे एक्क्याण्णव एकावन्न. ऑप्शन नंबर सी उत्तर आहे, सहासष्ट हजार नऊशे एकावन्न. त्यानंतर प्रश्न तिसरा पहा, एकशे पस्तीस एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न या संख्येमध्ये तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील हा फरक आहे. पहा तिसरा, एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न तीन अंकाच्या स्थानिक किंमत, या तिची तीनची स्थानिक किंमत तीस आहे, इथे तीनच असेल. ठीक आहे, मग तीस मायनस तीन बरोबर सत्तावीस. ऑप्शन नंबर इथं सी उत्तर योग्य आहे, सी. प्रश्न चौथा पहा काय सांगताय. चौथा, सत्तावीस हजार तीनशे सात या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे? बरं, इथे सत सत्तावीस हजार तीनशे सात हे सातची स्थानिक किंमत येईल सात हजार आणि ह्या सातची स्थानिक किंमत येईल सात, यांच्यातील फरक काढायचा सहा हजार सहा हजार नऊशे त्र्याण्णव येईल. म्हणजे ऑप्शन क्रमांक पाच सहा हजार नऊशे त्र्याण्णव, ऑप्शन नंबर एक, ए नंबर उत्तर बरोबर आहे, सहा हजार नऊशे त्र्याण्णव. त्यानंतर पुढचा प्रश्न दिलाय चार नंबरचा. चार नंबरचा प्रश्न पहा, नऊ सात शून्य आणि चार या अंकाचा वापर करून चार अंकांच्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील तफावत. ठीक, इथेच करूया आपण. नऊ सात नंतर येईल चार आणि शून्य मायनस चार शून्य नंतर येईल सात आणि नऊ, ह्यांची वजाबाकी करूया. दहातून नऊ गेले, इथे एक राहिला, बरं एक प्रत्येक ठिकाणी. ठीक आहे, हातचा घेतलेला इथे दिला आठ झाले, खाली द्या वर करा काही अडचण नाही. चौदा, चौदातून आठ गेले, इथे राहिले सहा, हातचाला एक दिला, इथे झाले सहा, परत नवातून चार गेले तर पाच, छप्पन्न, पाच हजार सहाशे एकसष्ट. ऑप्शन नंबर इथं डी करेक्ट आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा सहावा, जर ए ही बीची आध ए ही बीच्या आधीची संख्या असेल तर ए मायनस बी आणि बी मायनस ए यांच्या किमती किती? बरं, आपण समजा करूया. समजा काय सांगितले, समजा समजा ए बरोबर आपण दोन घेऊ, बी बरोबर काय घेऊ, तीन घेऊ. का? ए ही बीच्या आधीची आहे ना, ए ही बीच्या आधीची म्हणजे दोन अगोदर येतो आणि बी तीन नंतर असतो. आणि काय विचारलं त्यांनी तर ए मायनस बी म्हणजेच ए मायनस बी आणि ए मायनस बी आणि B minus A, B minus A, A minus B म्हणजे दोन मायनस तीन आणि बी मायनस तीन मायनस दोन, मायनस एक आणि एक, मायनस एक आणि एक. तर ऑप्शन नंबर इथे ए करेक्ट आहे. पा अगोदर जे विचारलं इथं तुम्हाला दिसत असेल कुठे हे, पण इथं अगोदर ए मायनस बी विचारलं म्हणून मायनस एक आहे आणि त्यानंतर प्लस एक आहे. पुढचा प्रश्न आहे सातवा. सातवा प्रश्न असा आहे, सत्तर आणि ऐंशी यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज आहे. सत्तर ते ऐंशीमध्ये मूळ संख्या पहा किती आहेत, तर एकाहत्तर आहे, त्यानंतर दुसरी त्र्याहत्तर आहे आणि एकोण एकोणऐंशी आहे. यांची बेरीज करा. पहा नऊ आणि दहा तीन तेरा चार एक सात एक सात सात चौदा सात एकवीस एक बावीस दोनशे तेवीस. ऑप्शन नंबर एक करेक्ट आहे. अशा प्रकारे इथे आपण स्वाध्याय एक पॉईंट तीन पूर्ण अभ्यासलेला आहे.